S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मातंग समाज बांधवांचा भव्य जनसंवाद मेळावा संपन्न झाला. चंदगड येथे हा मेळावा मोठ्या उत्साहात झाला. या मेळाव्यात मातंग समाजाच्या विविध प्रश्नावर विचारमंथन करण्यात आले. उपस्थित समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत आपल्या संघटनेचे महत्त्व अधोरेखित केले. प्रमुख उपस्थितांनी मातंग समाज बांधवांशी संवाद साधला आणि त्यांचे प्रश्न व समस्या जाणून घेतल्या. विविध सामाजिक व आर्थिक समस्या, शिक्षणाची गुणवत्ता, बेरोजगारी, विकासात्मक योजनांचा अभाव, आरक्षणाचे मुद्दे यांसारख्या विषयांवर समाज बांधवांनी आपली मते व्यक्त केली. यानुसार भविष्यात त्या योग्य पद्धतीने सोडवण्यासाठी कटिबद्ध राहण्याची ग्वाही दिली. चंदगड विधानसभेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मातंग समाज बांधवांनी आपल्या शाश्वत विकासात्मक दृष्टिकोनाला समर्थन देत एकजूट दाखवत समाजाच्या हितासाठी महत्त्वाच्या मुद्द्यावर उभे राहण्याचा निर्धार केल्याचा आनंद यावेळी मानसिंग खोराटे यांनी व्यक्त केला. तर मातंग समाज बांधवांनी विकासात्मक धोरणांना पाठिंबा दर्शवल्याचेही ते म्हणाले. तर आगामी निवडणुकीत चंदगड विधानसभेसाठी मानसिंग खोराटे यांना यावेळी पाठिंबा जाहीर करण्यात आला. अध्यक्षस्थानावरून बोलताना अमोल महापुरे यांनी मातंग समाजाच्या एकत्रित शक्तीचे आणि संघटन बांधणीचे महत्त्व विशद केले. समाजाच्या विकासासाठी सर्वांनी संघटित होऊन काम केले पाहिजे, असे ते म्हणाले. तर समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी खोराटे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणे गरजेचे आहे, असे ते म्हणाले. या प्रस्तावास सर्वांनी अनुमोदन दिले. यावेळी मान्यवरांनी मातंग समाजाच्या विविध प्रश्नावर सखोल चर्चा केली आणि आगामी काळात विकासात्मक धोरणे कशी राबविता येतील याचे विचारमंथन केले. एकमुखाने निर्णय घेत एकत्रित राहून समाजहितासाठी पुढील पावले उचलण्याचे ठरविण्यात आले. चंदगड विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने हा मेळावा खूपच महत्त्वाचा ठरला आहे. मातंग समाजाने एकत्र येऊन घेतलेला निर्णय चंदगड विधानसभेच्या राजकारणावर महत्त्वपूर्ण परिणाम करू शकतो. या मेळाव्याच्या माध्यमातून समाजाला एकसंघ राहण्याचा निर्धार केला आणि भविष्यात समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक तो पाठिंबा देण्याचे आश्वासन दिले. याप्रसंगी अण्णा ब्रिगेड महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष अमोल महापुरे, जिल्हाध्यक्ष सुरेश चव्हाण, संतोष मळवीकर, माजी सभापती जगन्नाथ हुलजी, बहुजन संघटक पी डी सरवदे, अण्णा ब्रिगेडचे चंदगड तालुका अध्यक्ष बबन माने, आजरा तालुका अध्यक्ष शरद लोखंडे, गडहिंग्लज तालुका अध्यक्ष विजय दावणे, चंदगड रंगकर्मी अध्यक्ष शाहीर मधुकर कांबळे, सरपंच एकनाथ पाटील, अशोक माने, अप्पू मांग यांच्यासह समाजातील मान्यवर उपस्थित होते.
चालवायला घेतला आणि पाच वर्षामध्ये तुम्ही कायला पलट केलेला आहे, त्याचा या समाजाचा कायला पलट करण्यासाठी मानसिंग खोराटेला आम्ही सहकार्य करूया आणि आमचा समाज सुधरूया, एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज देवदासी असू देत, समाज कल्याणच्या अनेक योजना असू देत, त्यावेळी कुठंच मांग दिसत नाही. साहेब खरोखरच तुम्ही भाग्यवान आहात, आमच्यासाठी तुम्ही दैवत आहात असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. साहेब मातंग समाज आता कुठेतरी जागा होत आहे साहेब. हा माझा समाज झोपलेला समाज आहे, त्यांना कुठेतरी जागा करण्याची आवश्यकता आहे, गरज आहे. झोपलेल्या माणसाला उठवणं खूप सोपं आहे, पण झोपेचं सोंग घेणारा समाज साहेब लवकर उठत नाही. आणि ते तुम्ही खरोखरच काम हाती घेतलात त्याबद्दल साहेब तुमचं जोरदार माझ्या समाजावतीनं टाळ्या वाजून अभिनंदन करूया साहेब. आज दौलत सहकारी साखर कारखाना अनेक अनेक नेते मंडळी मोडीत काढण्याच्या प्रयत्नात साहेब, जे पाठीवर मारतात ते ठीक आहे, पण लोकांच्या पोटावर मारणं हे खूप मोठं पाप इथले नेते करत आहात. त्यासाठी धडा शिकवल्याशिवाय हा माझा समाज गप्प बसणार नाही. आणि तुम्ही फक्त लढा म्हणा, हा माझा समाज तुमच्या पाठीशी शंभर टक्के राहणार आहेत आणि राहणार सुद्धा आहेत. कारण गणेश चतुर्थीच्या माध्यमातून बघितलं अनेक नेते मंडळींना पायातलं वाळू सरकू लागले, हे खोराटे काहीतरी वेगळंच करा लागलेत आणि ते गप्प बसणार त्या सगळ्या लोकांना समजले. आणि म्हणून म्हणतो साहेब, बदल हवा तर आमदार नवा, मोठ्यानं म्हणायचं, बदल हवा तर आमदार नवा. आणि मानसिंगजी खोराटे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. म्हणून म्हणतो भेटला मान आणि पिटला पान, भेटला मान पिटला पान, एवढंच बोलतो. आणि तुम्हाला भविष्यासाठी साहेब शुभेच्छा देतो, तुम्ही कुठंच थांबू नका, आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी खंबीर आहोत. म्हणून पुन्हा एकदा साहेब तुम्ही हा मेळावा घेतला, खरोखरच अभिनंदन करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर मी विनंती करतो मळवीकर साहेब, चंदगड तालुका.
हे वाक्य जे आहे हे वाक्य आगामी काळात आपल्याला त्याची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. सर, माझा हा मातंग समाज आहे, हा माझा मातंग समाज सर भोळा आहे, अडाणी आहे, गाव कुसाबाहेर राहणारी काही माणसं आहेत. सर, या चंदगड तालुक्यामध्ये मातंग समाजावरती एवढा मोठा अन्याय आजपर्यंत झालेला आहे. अनेक अशी उदाहरणं आहेत. मला चंदगड तालुक्यातील अनेक लोक वेगवेगळ्या घटना सांगत असतात, त्यावेळी माझं मन बेचैन होतंय.
शाहू महाराजांच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि चंदगड तालुक्यामध्ये माझ्या समाजावर अन्याय अत्याचार होतो, माझं मन बेचैन होतंय. त्यावेळी मी म्हणतो, अरे चंदगड तालुक्यामध्ये चंदगड तालुक्याचं नेतृत्व करणारी जी माणसं आहेत त्या माणसांना माझा समाज, माझी माणसं माणसं वाटत नाहीत का? हा प्रश्न मला त्या निमित्तानं निर्माण होतो माझ्या मनामध्ये. अनेक गोष्टी या चंदगड तालुक्याच्या संदर्भामध्ये मी ऐकलेल्या आहेत. सर, मेल्यानंतर स्मशान
आम्हाला पण तो न्याय द्या. मला सांगायचं आहे की मी आजपर्यंत इथं बरंच मग ते कारखाना चालवला असेल किंवा इथं रोजगार मेळावे घेतले असतील किंवा आणखीन काही सुधार सुधारणा करण्यासाठी जे काही केलेलं असेल त्यातमध्ये आजपर्यंत ना जातपात बघितलेली आहे ना कुठल्या गटाचा बघितलेला आहे, कारण आजपर्यंत आमच्यावर गटानं बरेच हल्ले केलेले आहेत. पण मी करतेवेळी मी त्यांना जर का काहीतरी मदत करत असेल तर त्यावेळी ना कुठला गट तट बघितलेला, हा कुठल्या गटाकडून आलेला आहे, हा कुठल्या जातीचा आलेला आहे, योग्यता प्रत्येकाची बघितली आहे आणि त्याप्रमाणे मी न्याय दिलेला आहे आणि तो मी देत राहीन ह्याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि त्याचसाठी आणि त्याचसाठी मी राजकारणात उतरत आहे. आता राजकारणात उतरते वेळी चंदगडपुरतं किंवा आपल्या भागापुरतं बोलायचं झालं साहेब तर तुमचा भाग हा थोडासा सुखी समाधानी सधन भाग आहे, पण आमचा भाग हा दुर्लक्षित भाग आहे, मागास भाग आहे असं म्हटलं जातं. पण मागास भाग म्हणण्याजोगं जर इथून नजर जर फिरवलात तर एवढं सुंदर वातावरण आणि नयनरम्य ठिकाण तुमच्या भागात सुद्धा मिळणार नाही. मी तिथं राहून आलेलो आहे, मला सगळं माहिती. तुमच्याच म्हणत नाही मी, आमचा भाग तुमचा भाग काय डिफरन्शिएट करत नाही मी, पण मी सांगतो अख्ख्या महाराष्ट्रात गेलं तरी एवढा सुंदर तालुका, एवढा सुंदर निसर्गरम्य तालुका हा कुठेही भेटणार नाही. आजपर्यंत इथं व्यक्तींचा काहीतरी उपयोग होईल असं काहीही झालेलं नाही. मोठे मोठे वादे झालेले आहेत, मोठे मोठे पोस्टर्स आहेत, सोळाशे कोटीचा तुमचा इन्व्हेस्ट केले गेल्या पाच वर्षात इथं आले वगैरे. त्या सोळाशे कोटीतले तुम्हाला एक रुपया